नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 9 वाजून 4 मिनटं झाले. सर्वांना गुड मॉर्निंग. सकाळीच बनतोय स्वयंपाक. तर आज श्रावण सोमवारचा पहिला सोमवार, तर आज बनते खिचडी आणि मी काही उपवास धरत नाही, तर माझ्यासाठी बनते चपाती आणि इकडे बटाट्याची भाजी.
भाजी नाही, ते खिचडी लवकर होते.
खिचडीला आहे, मला वाटलं बटाट्याची भाजी काय.
मग फ्लावरची भाजी मग खिचडीला चपाती.
हे काय चपात्यापाशी ठेवलंय. Shivam इकडे आहे नंगा पुंगा, कपडे घाल.
त्याला का दाखवू?
तर आज थोडे नवीन प्रोडक्ट आणले. तर हे गिल्टो कंपनीचं फ्लोअर क्लीनर आहे आणि ही ग्रेस साबण आहे, आपले लक्स साबणसारखीच लक्सची डुप्लिकेट. तर बघू शकता.
कोणते प्रोडक्ट आणते?
तर ही आंघोळीची साबण आहे ग्रेस. तर पहिल्यांदा ट्राय करून बघणार आहे. तर लक्ससारखाच वास येतो हिचा, तर लक्सची डुप्लिकेट म्हणायची. तर ही 85 रुपयाचे 3 आले, 150 ग्रॅमचे एक साबण आहे. तर 85 रुपयात 3 भेटले. आणि हा गिल्टो कंपनीचा फ्लोअर क्लीनर 49ला भेटला आहे. तर खूप स्वस्त आहे हा. तर याची किंमत 99 आहे, पण 49ला भेटतो आहे ऑफरमध्ये डी मार्टमध्ये. तर खूप छान आहे. तर हे यूज करून पाहणार आहे, याचा रिव्ह्यू तुम्हाला नंतर देईनच मी. तर सध्या मागवली तर स्वस्त होतं म्हणून. तर खूप छान असं आहे. तर बघू आता याचा सेंट कसा येतो, हे आज यूज करून बघणार आहे. आणि ही ग्रेस साबण पण यूज करून बघायची आहे, पण अजून माझ्या लक्स साबण नाही संपले आहे. तर बघू. तर इथे बनते अजून स्वयंपाक. तर आता श्रावण लागला आहे, तर ऑर्डर पण खूप कमी आहे. तर बघू आता कशी अर्निंग होते ते बघावं लागेल. तर सगळ्यांना श्रावण सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा. तर उपवास धरा मस्त महादेवाचा, आज महादेवाचा उपवास धरा.
हा, लोकांना सांगा धरायला, तुम्ही नका धरू.
तर मी काय धरत नाही, मला काय, मी काही पण खाऊन घेतो, मी विसरून जातो. मला उपवास आहे त्याच्यामुळे मी काही धरत नाही, कारण उपवास मोडला जातो माझा, त्याच्यामुळे मला लक्षात राहत नाही. मी नेमकी काही पण खाऊन घेतो, चॉकलेट वगैरे असं काही पण येईन, कुरकुरे वगैरे वेपर्स चुकून खाऊन घेतो, त्याच्यामुळे मी उपवास धरत नाही, मोडला जातो म्हणून. तसं मला पण आवडतो उपवास धरायला, पण काय आता लहानपणी खूप धरायचो मी, तर लहानपणी आवर्जून धरायचो, पण काय आता तेव्हा पण मोडायचं माझं. चिंचेच्या झाडावर जायचं आणि चिंच खाऊन घ्यायचो मी. तर बारीक बारीक ह्या दिवसात चिंचा येतं वाटतं, ह्याच दिवसात येते ना, कधी येते?
उन्हाळ्यात राहते.
तर उन्हाळ्यात रात जाऊ महाशिवरात्रीचा कधीतरी उपवास धरायचो मी, ते चिंचा खायचो चिंचेच्या झाडावर गेल्यावर, तो उपवास मोडून जायचं माझा.
चिंच चालती का उपासाला?
नाही, चिंचन जांभळ नाही खाते, उलट राहते याच्याकडून.
हां हां. काय करतो बाळा? डान्स.
खायचंय.
आणि काय करते? काय लावलंय ते तोंडाला? कानाला काय लावलं? कानात पीठ काय घातलं ते? पीठ घातलं, काय घातलंय हे? कानात काय लावलंय तू?
काही घालते तोंडात आणि कानात.
ते काय नाही, घाण येते.
घाण आहे
हे पावडर.
पावडर. इकडे चालू आहे व्लॉग ते इंडियन हॅकरचा. इकडे झाली देवपूजा. काय मिरच्या कापून
खिचडी टाकायची.
खिचडी होते आता. आता मी खिचडीसोबत चपाती खाणार आहे.
खिचडी सोबत नाही, भाजी सोबत चपाती खायची नाही, मी खिचडीच नाही बनवत.
भाजी कायची बनवली?
ही काय फ्लावरची भाजी बनवली. भाजी खायची, मला उपवास आहे, पोरं काय एवढी खाणार नाही. हे पण
तर फ्लावरची भाजी बनवली. मला फ्लावर चपाती खाईन आणि खिचडी खाईन, असं करा.
हा असं करा. नुसती खिचडी चपाती खायची, भाजी तरी संध्याकाळी शिळी खायला ठेवायची ना, खाऊन घ्यायची ना थोडीफार. एवढी बनवली, बनवायला नको, पोरांसाठी बनवली मी, त्यांना दिवसभर लागत खायला.
बरं खाऊन घेऊ. तर मित्रांनो काल पण दुखापत झाली. नेमकी गाडीचं स्टँड लागलं माझं, नखच उचकला. तर काय होतं, स्टँडवरती केलं नव्हतं आणि गाडी मागं घेत होतो, तेवढ्यात इथं नखाला स्टँड अडलं आणि मला वाटलं काय कशाला अडली काय नाही, मी जोरात ओढली गाडी मागं तर नखच असं उचकला आणि खूप ब्लड गेलं काल.
घाई राहते ना आपल्याला.
तर रक्त निघलं होतं पूर्ण. काल दवाखान्यात गेलो पूर्ण, एक इंजेक्शन घेतलं धनुर्वाताचं. तर काल झाला 300 रुपये खर्च डॉक्टरला आणि कमवले फक्त 600 रुपये काल. 200 पेट्रोलला गेले, 300 डॉक्टरला गेले, 100 रुपये फायदा झाला काल फक्त. लय रक्त निघलं होतं लाल लाल एकदम, पुरी चप्पल भरली होती माझ्याले.
मग रक्त नख निघल्यावर निघणार. घाई किती राहते पण तुम्हाला, प्रत्येक गोष्टीची घाई राहते.
हां,
गाडी काढायची हळू काढायची, चालू करा मग काही करायची. प्रत्येक गोष्टीची घाई राहते, जिथे नाही तिथे घाई करायची, नुसती घाई करू नये.
तर शिवमला तेव्हा दवाखान्यात नेलं, ते 2500 रुपयाचा क्लेम काय पास झाला नाही, कारण IPDमध्ये क्लेम जात होता, त्याच्यामुळं कंपनीने मला काही तो क्लेम दिला नाही. आता माझा क्लेम पास होतो की नाही काय माहिती. आता हे काल मी 300 रुपये खर्च केले, ते भेटते का नाही बघावं लागेल. आता मला कंपनीला परत क्लेम टाकून बघावं लागेल. तर खूप नुकसान चालू आहे या महिन्यात, तर खूप अशी साडेसाती लागली, काय झालं आहे काय माहिती, साडेसाती लागली नुसती.
तर आज जायचं आहे 12 वाजता कामाला, पण आज काय ऑर्डर नाही. ऑर्डर असले तर मारू, नाही तर मग येऊ घरी. तर मला एक ऑफर आली डीमार्टमधून. एका मुलगा म्हणतोय माझ्याकडे कामाला, 15,000 रुपये पगार आहे त्याच्यात. बघू आता त्याला विचारून, जर आवडलं तर. पण तिथं कंटिन्यू जावं लागेल, सुट्टी नाही भेटणार, तर कंटिन्यू काम करावं लागतं तिकडे. अशी भानगड असते. इकडे कसं आपल्या रिलॅक्स, जावा सुट्टी घ्यायची तेव्हा सुट्टी घ्यायची. तिकडे फिक्स काम राहतं कवर पण. हा, काय पाहतोय तू? TV.
Please इसे हमारे साथ फील करने की कोशिश करो. हम तो आए थे मजाक मस्ती करने के लिए, लेकिन नहीं, ये जो फीलिंग है, ये जो नजारा है.
आता झाली खिचडी, साबुदाणा खिचडी. भिजले नाही काय साबुदाणा?
भिजलेत ना, आता शिजत आहे. आता एवढं टाकलं, अजून शिजायचे साबुदाणा.
हा.
तशी टाकले, हलवू राहिले. आता शिज.
तर मित्रांनो, चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, लवकर 1000 सबस्क्रायबर कंप्लीट करा. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.